जय जिजाऊ, जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, मी राजेश पाटील दुबईवरनं तुमच्यासोबत आज जुडलो आहे. तुम्ही सगळे लोक आजच्या ह्या आपल्या मराठा सेवा संघाच्या 35व्या वर्धापन दिनानिमित्त एकत्रित आलात आणि तुमचे विचार इथे मांडले, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. मराठा सेवा संघ जे एक छोटंसं रोपटं शिवश्री खेडेकर साहेबांनी 34 वर्षापूर्वी लावलं होतं, आज त्याचा वटवृक्ष झालेला आहे. आजच्या वर्धापन दिनानिमित्त आपल्याला असा विचार करायचा आहे आणि हे करणं फार गरजेचं आहे की आपल्या संघटनेच्या कार्यामुळे समाजावरती काय प्रभाव पडला आहे आणि भविष्यात आणखी काय करता येईल, जेणेकरून आपल्याला आणखी उत्कर्षाच्या शिखरावर पोहोचवण्यासाठी आपल्या सर्व सदस्यांनी एकत्र येऊन काम करून आपल्या समाजाला इथून पुढे कसं नेता येईल. काळ बदललेला आहे, पण मराठा सेवा संघाचे विचार हे काळाच्या पुढे आहेत. मी म्हणेल की साहेबांचे विचार किंवा मराठा सेवा संघाची जी विचारसरणी आहे ही अतिशय मॉडर्न आहे. ती कालही लागू होती, आजही लागू आहे आणि उद्याही लागू आहे. सत्यशोधक विचार चळवळ असो, जिजाऊ ब्रिगेड असो की विद्यार्थ्यांसाठी काढलेली संभाजी ब्रिगेड असो किंवा अलग असे जे अलग अलग कक्ष आहेत, जे उद्योजक कक्ष आहेत, ह्या सगळ्या कक्षांनी एकत्र येऊन समाजाचं भलं कसं होईल आणि आता आपण हे सगळं करताना नवीन टेक्नॉलॉजी, नवीन प्रचार आणि प्रसार माध्यमांचा उपयोग करून आणखी आपल्या समाजाचे विचार आणि सेवा संघाचे विचार आपण पुढे कसे नेऊ, आपण आणखी लोकांना कसं एकत्र आणू, ही जी खंत खेडेकर साहेबांनी मागच्या एक 10 एक वर्षांपासून साहेबांची खंत आहे की चळवळ जी आहे ती थंडावलेली आहे, सुस्तावलेली आहे. ही थंडावलेली आणि सुस्तावलेली चळवळ परत नवीन जोमानी, नवीन जोशाने कशी पुढे नेता येईल ह्यासाठी तुम्हाला, मला आणि आपल्यासारख्या सगळ्या लोकांना एकत्र येऊन विचार करावा लागेल, याच्यावरती मंथन करावं लागेल आणि ज्या पॉझिटिव्ह फोर्सेस आहेत त्यांनी एकत्र येऊन आपल्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या समाजासाठी, आपल्या बांधवांसाठी, आपल्या शेतकरी राजासाठी, आपल्या विद्यार्थ्यांसाठी, आपल्या जिजाऊ ब्रिगेडसाठी काय करता येईल याच्याबद्दल एक ठाम निर्णय घ्यायला पाहिजे. साहेबांचे विचार, सेवा संघाची विचारसरणी ह्या सगळ्या जर आपल्यासोबत आहेत, यांची एवढी पॉवर आपल्याजवळ आहे, एवढा की कितीतरी आपल्यासोबत विचारवंत जोडलेले आहेत की ज्यांनी वेळोवेळी आपलं मार्गदर्शन केलेलं आहे, ज्यांचे विचार पुढेही आपल्याला फायद्याचे ठरतील, अशी सगळे लोक साहेबांनी एकत्र केलेले आहेत. आपल्याला एक पूर्ण पॅकेज दिलेलं आहे. हे पॅकेज आपल्या छोट्या फायद्यासाठी नाही, हे पूर्ण समाजाच्या फायद्यासाठी आहे. आणि ह्या पॅकेजचा जर फायदा घेतला तर डेफिनेटली आपण समाजात एक आमूलाग्र बदल करू शकतो. मिनिमम आपण स्वतःचं आयुष्य तरी व्यवस्थित जगू शकतो, कुठल्याही वाईट प्रवृत्तीपासून अलग राहू शकतो. मान, मनगट, मेंदू हे जे साहेबांनी तीन ह्या ह्या या तीन गोष्टींवरती साहेबांनी जेवढं काम केलेलं आहे आणि आपल्याला जो विचार दिलेला आहे, ज्या प्रकारे आपल्याला पुस्तकं वाचा, पुस्तकांमधनं म्हणजे आपल्या हातातनं दगड काढून पुस्तकं दिलेली आहेत, त्यामुळेच आपण आज जवळजवळ 50 देशांमध्ये आपले सेवा संघाचे लोक काम करतायत आणि तिथे आपल्या लोकांना एकत्र आणून इथून पुढे आणखी कसं जाता येईल, आपण आणखी प्रोग्रेस कसा करता येईल आपल्याला, याच्याबद्दल आपण उहापोह करतो, आपण याची चर्चा करतो. पण हे कुठेतरी थोडं मागे पडलं आहे. याचा आपण आता जर विचार केला आणि 35व्या ह्या आपल्या वर्धापन दिनानिमित्त जर आपण असा एक पंचवार्षिक कार्यक्रम करून 40वा वर्धापन दिन कसा साजरा होईल, 50च्या ऐवजी 100 देशांमध्ये आपण कसे असू, कसे आपण एक नाही दोन नाही तर काही मिलियन्समध्ये जर बाहेरच्या देशांमध्ये आपण आहोत, तर आपण सगळे एकत्र कसे येऊन कसं आपल्या समाजासाठी, आपल्या शेतकरी राजासाठी काय करता येईल, आपल्या लोकांसाठी काय करता येईल, याचा जर विचार केला आणि आपण थोडं आणखी वेळ या संघटनेला दिला तर मला असं वाटतं की जे विचार आपल्याला भेटलेले आहेत ते छत्रपती शिवाजी महाराज, तुकाराम महाराज यांच्या ज्या आंबेडकर साहेब, शिवशाही, शिव फुले, शाहू, आंबेडकर ही जी विचारसरणी आपण फॉलो करतो, ह्या सगळ्या अतिशय उत्तम विचारांवरती जर आपण आपलं स्वतःचं आयुष्य जगलो आणि बाकीच्यांना प्रवृत्त आणि केलं ह्या सगळ्या विचारांवरती चालायला, तर मला असं वाटतं की आपण फार जास्त प्रगती करू शकतो. मराठा समाज जो मराठी बोलतो तो सगळा समाज एकत्र जर आला तर काय होऊ शकतं याचं उदाहरण छत्रपतींच्या वेळेस झालेलं आहे. आपण बघितलेलं आहे की अख्खा देश, पूर्ण अखंड भारत ज्याला आज आपण म्हणतो, त्या अखंड भारतात एकच सगळ्यात मोठा राजा होऊन गेला आणि तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि त्यांनी 18 पगड जातींना सोबत घेऊन जे काम केलेलं आहे तेच आपल्याला परत करायचं आहे. आपल्याला आता सगळ्यांना सोबत घेऊन पुढे जायचं आहे. सगळे धार्मिक, वैचारिक हे सगळे मतभेद दूर करून सगळ्यांना एकत्र घेऊन प्रगती कशी करता येईल याच्याबद्दल विचार करायचा आहे. सगळं काही रेडी आहे आपल्याजवळ, सगळे शास्त्र आहेत, सगळे फॉर्म्युलाज आहेत जे की साहेबांनी लिहून ठेवलेले आहेत. कितीतरी मोठ्या मोठ्या लोकांनी आपल्यासाठी शेकडो हजारो पुस्तकं लिहून ठेवलेली आहेत. आपल्याला ती बस बघायची आहेत, त्यांच्यावरती आचरण करायचं आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. मी रामेश्वर कोहकडे, नेदरलँड. आज 1 सप्टेंबर 2024 रोजी मराठा सेवा संघ या संस्थेस 34 वर्ष पूर्ण झाले असून 35व्या वर्षामध्ये ही संघटना पदार्पण करीत आहेत. 1 सप्टेंबर 1990 साली आदरणीय युगपुरुष पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी या संघटनेची स्थापना केली आणि त्यानंतर प्रबोधनाची जी भारताची आणि महाराष्ट्राची परंपरा आहे ती तेथून पुढे तरुणांच्या, युवकांच्या मनामध्ये तेवत ठेवली. एकेवेळी दगड घेऊन रस्त्यावर उतरणारे तरुण मराठा सेवा संघ या संघटनेच्या विचाराने प्रभावित होऊन घरोघरी ग्रंथालय स्थापन करून पुस्तके वाचायला लागली, समजून घ्यायला लागली. सर्व युवकांचे प्रबोधन झाले आणि त्याचाच परिणाम म्हणजे जगामध्ये विविध क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या देशामध्ये तरुण तरुण प्रगती करून पुढे जाऊ लागले. तर आज मराठा सेवा संघ 35व्या वर्षात पदार्पण करत असताना मी त्यांच्या या अतिशय उत्कृष्ट अशा कार्यास मनोमन सदिच्छा व्यक्त करतो आणि शुभेच्छा देतो. जय जिजाऊ.
Dear friends, Jai Bhim, Jai Jijau, Jai Shivrai, Jai Bharat. Today, Sunday, 2024, September 1st, it's Maratha Seva Sangh's 34th anniversary day completion. And it's again a beginning of the 35th year. I, Jayant Pramila Bhagwat Rangari, member of Chhatrapati Shivaji Maharaj International Vichar Manch, Dubai, and Satyashodhak Dubai, heartily wishes you all on this great day.
जय जिजाऊ, जय शिवराय.
मी अभिजित देशमुख.
मी सुनीता देशमुख, दुबईवरून मराठा सेवा संघाच्या 35व्या वर्धापन दिवसासाठी आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा.
गेल्या 34 वर्षात मराठा सेवा संघाच्या माध्यमातून आम्हाला जी सत्य विचाराची शिदोरी मिळाली, त्यामुळे आज परदेशात येऊन देखील आम्हाला आमच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडताना दिसला. त्यामुळे विशेष म्हणजे शिवश्री खेडेकर साहेब तसेच मराठा सेवा संघाच्या इतर सर्व मान्यवरांचे विशेष आभार. आणि इथून पुढेही हा विचारांचा वारसा असाच आम्हाला भेटत जावो आणि तो आम्ही जोपासत राहू हीच अपेक्षा. त्यामुळे पुन्हा एकदा मराठा सेवा संघाला वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा सेवा संघाच्या 35व्या वर्धापन दिनानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मी विजयसिंह शिंदे, राहणार दुबई. मागील वर्षी शिवजयंतीनिमित्त मराठा सेवा संघाचे संस्थापक शिवश्री पुरुषोत्तम खेडेकर साहेब दुबईला आले होते. त्यावेळी आम्हाला त्यांचा सहवास लाभला. काही दिवसातच त्यांनी कितीतरी अनमोल विचार आम्हाला दिले. सेवा संघातील व्यक्ती या विचारांनी जोडलेले आहेत. मराठा सेवा संघाची विचारसरणी ही आपणास काळाच्या पुढे जाऊन विचार करण्यास भाग पाडते आणि त्यामुळे आपली प्रगती होते हे प्रकर्षाने जाणवते. छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विचारमंच दुबई आणि सत्यशोधक दुबई मराठा सेवा संघाच्या मार्गदर्शनासाठी आपला मनस्वी आभारी आहे. धन्यवाद.